आणि जास्वंदीची फुले आणि दुर्वांचा हार आपला पूर्णपणे रेडी झालेला आहे आणि आपल्याला आता गणपतीला घालायचा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी दत्तात्रय सावंत आणि आज अ, अनंत चतुर्दशी आणि अनंत चतुर्दशीनिमित्त आम्ही गणपतीला दुर्वांचा हार घालणार आहोत आणि दुर्वांचा हार घालण्यासाठी आम्ही दुर्वा आणायला जाणार आहोत आणि त्यानंतर हार बनवणार आहोत. तर हार कसा बनवणार ना ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघा. वन मी आणि दत्ता टू आम्ही आलो आहे शेतात आणि दुर्वा काढणार आहोत शेतात येऊन आणि त्याचा मुलगा पण
आणि एका कोपऱ्यात दुर्वा काढण्यासाठी आम्ही गेलो आणि कोयतीने सर्व दुर्वा कापून आणल्यानंतर घरी येऊन आपल्याला साफ करायच्या त्या दुर्वा.
अ, एवढ्या दुर्वा भेटल्या आहेत आणि आता आपल्याला दुर्वांचा हार बनवायचा आहे.
गवतामधील दुर्वा वेगवेगळ्या करून झालेल्या आहेत आणि आता आपण एकवीस एकवीस दुर्वांच्या जुड्या बनवणार आहोत.
असं जुड्या बनवून घ्यायच्या आहेत.
दुर्वांच्या जुड्या बनवून झालेल्या आहेत आणि आता फुलं बांधायची आहेत दुर्वांना. आणि काका दुर्वा आणि फुलं बांधतायत. एक दुर्वाची जुडी आणि एक जास्वंदीचं फुल असं करून बांधून घेतलं आहे धाग्याने.
मध्ये मध्ये फुलं. काय हस
फुलं आणि दुर्वा रेडी झालेल्या आहेत आपल्या. आता बनवून घेतोय हार.
फुलं दे, फुलं फुलं दे म्हणजे.
आणि जास्वंदीची फुले आणि दुर्वांचा हार आपला पूर्णपणे रेडी झालेला आहे आणि आपल्याला आता गणपतीला घालायचा आहे.